सर्व HM त्यांना माझी विनंती राहील आपण सर्वांनी थोडस वेळेच भान ठेवून आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करा अशी विनंती करतो या ज्येष्ठ नेते आनंदराव बापू या ठिकाणी मार्गदर्शन करते

विरुद्वाडी मोठेसरपर्जी रसाय नोटले आणि उपस्थित असलेले राजेंद्र देशमुख आणि आठपाडी तालुक्याचे असते असणारे सर्व मतदार बंधू आणि बघिन पत्रकार मित्र अनेक निवडणुका या तालुक्यानं पाहिल्या अनेकांवरती अनेक वेळा उपकार केले काही जणांना एक वेळा दोन वेळा तीन वेळा चार वेळा पाच वेळा या तालुक्याला मदत केली काही जणांना त्यांच्या वडिलांना मदत केली त्यांना सुद्धा एक दोन तीन वेळा मदत केली आणि असं असताना सुद्धा या तालुक्यामधल्या स्वाभिमान असणाऱ्या मतदारांचा विचार होणं गरजेचं होतं आणि अशा प्रयत्न केला असून आठवड्या तुमचा धक्का भाऊ जरी तुमचं सन्मान करत आलो ऐकता आलो पण यावेळेला गेल्या अनेक विधानसभेमध्ये तुम्ही शब्द दिला अशा पद्धतीनं यावेळी तुम्ही आमच्या तालुक्याच्या पाठिंबा उभा राहा आणि अशा गोष्टी म्हणजे काय केलं काय केलं काय सगळ्या गोष्टी पण काय करत नाही म्हणून त्र्याव असून बरोबर काम केलेलं आहे नागनाथांना आले म्हणून आपल्याला पाणी या ठिकाणी येते हे आपल्याला कळतं हे पुणे सांगायची गरज नाही आणि अण्णा सुद्धा प्रचंड संख्येने जी साथ दिली खऱ्या पाण्याची शिल्पकार जर कोल असेल तर या तालुक्यातला खरा रामना शेतकरी हा आमच्या पाण्याचा खरा शिल्पकार आणि त्याच्या वेळेला नवोत्मदार झाले त्र्यान्नवच्या अगोदर त्र्याण्णव पासून या पाण्याचा विषय निघाला त्र्यान्नवला आले आणि त्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात तालुक्यामध्ये उठाव झाला आणि काय म्हणजे काय करायला नाही म्हणताना पंच्याण्णवच्या विधानसभा विधानसभामध्ये आपण सगळ्यांनी अपक्ष आमदार म्हणून राजीनामांना निवडून दिलं आणि त्या निवडून दिल्यानंतर अण्णांना सुद्धा मंत्रीपदाची ऑफर आली होती अपक्ष आमदार या जिल्ह्याचे पाच होते पदाची ऑफर मिळालेली असताना सुद्धा या भूमिपुत्रातल्या पुत्रातल्या अण्णाने सांगितलं मला मंत्री काय मित्रांचे सामना सुरू करा आणि त्यामुळे राजेंद्र संपत्रांचे नाव घेतलं पाहिजे त्यांनी सुद्धा आणि डावलला सुरुवात करावी त्यावेळेस जर त्यांनी मंत्रिपदाला आम्हीच आणि स्वतःचं काय करायचं ठरवलं असतं तर आज सुद्धा आपल्याला पाणी आलं नसतं खूप आहे आणि म्हणून या ठिकाणी पाण्याचा विषय सगळ्यात असताना सगळ्यांचं श्रेय आणि खऱ्या अर्थानं श्रेय जातात नागनाथांना आणि त्याच्यानंतर दोन नंबरचा श्रेय म्हणून राज्याच्या विषयी ज्या वल्गना करतात काय करतात त्यामध्ये अगदी अग्नी अन्नांच्या नंतर सुद्धा तुमच्या सगळ्या साक्षीला आपण काय काय आंदोलन केली त्या सगळ्या गोष्टी आता मी उघाळून बसत नाही का ना मत दे ले? तर ज्या वेळेला तुम्ही पंच्याण्णवला मत दिलं कायमचा पाचवीला पूजेला दुष्काळ सातत्यानं दुष्काळ पडल्यानंतर छावणी मध्ये नेणार रोजगार हाणीची काम भीक मागायच्या सारखं चौकशी प्यायला पाणी मागणं आज जे आपलं कमी झालेली आणि उद्याच्या काळामध्ये सुद्धा माहित येतोय मतं मागतोय आणि निघून जातोय पण आज तुम्ही गेला तरुणाला नोकऱ्या नाही सरकारने सगळी नोकऱ्यांची दारं बंद केलेली आहेत आणि त्या ठिकाणी आता एकटो पर्याय हा अटपाडी तालुका हा आणि मतदार मतदारसंघ हा शेतीशिवाय दुसरा पर्याय नाही कमीच्या काळामध्ये गबाई बांधव आमचे सोना चांदीच्या दुकानासाठी जात होते त्या ठिकाणी सुद्धा आता नवीन पोराला दुकान चालत नाही त्याला सुद्धा त्या ठिकाणी काही करता येत नाही आणि म्हणून आज शेती कमायची झाली तर त्याला पाणी पण थोडस नियोजन करणं गरजेचं आहे भिकाई वेगळ्यासाठी किंवा याच्यासाठी म्हणत नाही आणि असता असताना ज्या पद्धतीने एखादा आपण जत्रा असतो आणि त्या ठिकाणी वडपे जर आपला असला तर त्या हाताकड आपली सगळ्यांची नजर असते आणि तशाच पद्धतीची नजर या सद्यावरती प्रेम करणार आणि जर आपल्यातला भूमिपुत्र असला तर ती निश्चितपणाने आपल्याला दुःख माफ देतो आणि म्हणून या ठिकाणी हा उमेदवारी आहे या ठिकाणी आमच्यावर का सुद्धा बरोबर बोललो पाहिजे पहिल्यापासून काय आम्हाला माहित नाही पाटील देशमुख वाद करायला आणि देशमुख पाटलांचा वाद आहे दाखवायचा खरं चित्र काही कोणाला कळवलेलं नाही वाड्याने आमदार असताना मला आठवत नाही की कुठलंही काम त्यांनी आढळलं किंवा काय केलं पण याने सगळ्या आढवायचे ह्यांच्याकडेच भाषावर नेऊन करायचे आणि आमच्या तालुक्यामध्ये वाढलं लावायची आपल्याला जवळ दौरायचं बाजूला करायचं आणि त्यामध्ये युझ अशा पद्धतीचा वापर करायचा ही जी निश्चित हे कुठेतरी आता थांबवली पाहिजे आणि म्हणून या ह्याच्यामध्ये आज आपण निर्धार करत असताना काही व्यक्ती मी तुम्हाला सांगणार आहे अरे जण आज पळतोय वरच्या मागे पळतायत त्यांना सुद्धा कधी ना काळे मदत केलेली आहे बापूसाहेबांनी मदत केलेली आहे या जनतेने मदत केलेली आहे त्यांनी त्याच सुद्धा भान ठेवावं ते भान विसरू नये आज जे पाहतायत त्यांना त्यांचं सुरुवात आठवावी राजनगर नसते तर आज तुम्ही उगवला सुद्धा नसता आणि म्हणून या याच्या काळामध्ये आज चालू एक वचन मोठ केलेली आहे निश्चितपणानं कोणी काही थांबू द्या फोन तापा सांगतील इकडे तिकडे खोट वाट उडवतील कारण राजनगर असू द्या तपसाहेब असू द्या किंवा वाड्यातली मंडळी असू द्या कधी फोन तापा देऊन खोट काय सांगत नाही आणि दिलेल्या कामाचे ते काही घेत नाही लागले बाबू महाराज ज्या पद्धतीने काम करतात त्याच्या पद्धतीने <सितिकाल करते> सुद्धा या ठिकाणी अनेक कामं केले आणि आपण ते विसरून जाते चालू करता या ठिकाणी सांगते आणि त्याच्यावरती आपली जनता म्हणते ब्रह्माकडून तालुक्याला विनंती करतो जनतेला विनंती करतो सरकारांना विनंती करतो हा निर्णायक लढा एक राजमान मानताना आहे हा लढा तुमच्या आमच्या स्वाभिमान आहे तुमच्या आमच्या अस्तित्वाद आहे हे कोण एक ते पंधरा लोकांना मत कमी पडली त्यांची ताब्यात आपण जाणार नाही म्हणजे असं काय छंद बघा मी केलं त्याच्या मागे झालं काय आलं आता आमच्या बावसाहेब गायकोड सांगितलंय अरुण महिबत रावला काय गोष्ट मग काही सांगितलं काय येईल हे आता बंद करा आपल्यातल्याच ते मिळवतायत आपल्याला ते मागे जातायला आपल्याला वाटतं हे करतायत हे कोणाही आपलीच मोठं आपल्या डोळ्यात घालतायत तरी या असल्या पोच सत्ताना उद्याच्या वीस टक्केला आपण सगळ्यांनी निर्धार करा जे आपल्यातन बादम खटपे बाहेर ओढतायत हे करतायत त्यांना जाऊन सांगा हिंसा सांगा दोनदा संघात चिंता सांगा पवारी सुद्धा मी आतापर्यंत ऐकले खरापूर अटपाडी मतदारसंघ जाव्याच्या वेळेपासून आपल्या वॉर्ड म्हटलं आजोबाने सांगितलं ते ऐकले पण आता ही वेळ आहे राजेंद्रांना म्हणून एक निमित्त मात्र आहे ते आहे आणि जर तुम्ही ऐंशी नव्वद टक्के मत आपल्या तालुक्याला घेतली प्रत्येक जण जमते काय अरे वरच काय वर सुद्धा जाणार आहे असं काही तिथं सुद्धा काय सगळंच त्यामुळे पाचवी मोठं तुपाटा नाही तिथं सुद्धा दुखलेली आहे तिथं सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आणि म्हणून तुम्ही काय विचार करण्यापेक्षा भूत पाड येण्यापेक्षा म्हणून मी विनंती करतो की या तुमच्या काय करायचे काय संदी घेऊन कळायचे करून पण माझी विनंती आहे की या वेळेला आपली एक संघ आहे आपल्याला करते आणि मग खालचं काय असं करा तुम्हाला कोणी अडवले या फोटोला काय कोणी अडवले